भाजपच्या लोकसभा निवडणुकीच्या पराभवाच्या चिंतन बैठकीत कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. भाजपचे सगळेच निरीक्षक त्या ठिकाणी होते. dhananjay mahadik यांच्या समोरच सगळा गोंधळ झालेला आहे. तर सत्ता असलेल्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या संचालकांनी भाजप विरोधात काम केल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांच्याकडून घेऊया. अभिषेक, नेमकं काय घडलं?
निश्चितच भाजपाचा ज्या ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये पराभव झालेला आहे त्या ठिकाणी चिंतन बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. त्याचप्रमाणे सोलापुरातील एका मंगल कार्यालयामध्ये चिंतन बैठकीचं आयोजन हे करण्यात आलेलं होतं. मात्र खासदार dhananjay mahadik हे निरीक्षक म्हणून Solapur लोकसभेसाठी होते. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि भीमा सहकारी कारखाना जो आहे त्याचं जे संचालक मंडळ आहे ते लोकसभेत काम केलेलं नाही, काँग्रेसच्या बाजूने त्यांनी काम केलेलं काँग्रेस कार्यकर्त्यांनी आरोप केलेला आहे. आणि आजच्या बैठकीला महाडिक हे येऊ नये अशी देखील कार्यकर्त्यांची इच्छा होती असं बोललं जात आहे आणि त्या पद्धतीने हा विरोध हा करण्यात आलेला आहे.
नक्कीच, अजूनही ही बैठक त्या ठिकाणी सुरू आहे का आणि काय होतं याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.